नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत आषाढ स्पेशल गोड पुऱ्या. तर ह्या पुऱ्या खूपच सोप्या असतात बनवायला आणि खायला खूपच टेस्टी असतात. चला तर मग बनवायला घेऊयात. सर्वप्रथम आपण घेणार आहोत गूळ एक वाटी, एक वाटी पाणी, नंतर आपण घेणार आहोत विलायचीची पूड. हे सर्व जे आहे ते आपण एका भांड्यामध्ये टाकणार आहोत आणि ह्याचं एक मिश्रण करून घेणार आहोत. तर हे अशा प्रकारे आपली गुळवण तयार झालेली आहे. तर ही जी आहे ती आपण घेणार आहोत गव्हाचं पीठ घेणार आहोत आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ घेणार आणि त्यामध्ये आपण हे जे मिश्रण बनवलं होतं गुळाचं ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. हे ॲड करून आपण व्यवस्थितपणे पीठ असं घट्ट मळून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला पुऱ्या किंवा आपण ह्याच्यापासून काप्या पण बनवू शकतो. आपण ते पाहणारच आहोत व्हिडिओमध्ये, ते दोन्हीही आपण ह्याच्यापासून बनवू शकतो. तर पीठ असं एकदम घट्ट बनवून घ्यायचं आहे. तर आपण हा एवढा हा प्रथम आपण ह्याची पोळी लाटून घेत आहोत. ह्याला मी लेअर बनवत आहेत असे, म्हणजे आधी असं पूर्ण लाटून घ्यायचं, परत त्याच्यामध्ये तेल आणि थोडं पीठ टाकून परत आणखीन एकदा त्याला लाटायचं, असं तुम्ही करू शकता. ह्यामुळे जे आहे असे लेयर्स येतात पुऱ्यांना. आणि पुरी बनवायसाठी मी सेपरेट न लाटता मी असं एक साचा घेतलेला आहे. तुम्ही वाटी वापरू शकता, मी पण वाटीच वापरलेली. तर ह्या वाटीने मी गोल शेप दिलेला आहे आणि हे आता आपण तळून घेत आहोत. तळण्याच्या वेळेस एकदम गरम झालेलं पाहिजे तेल आणि दोन्ही बाजूंनी आपल्याला व्यवस्थितपणे ह्याला लाल होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपण ह्याच्या कापण्याही बनवणार आहोत, पण त्याच्यामध्ये थोडासा फरक आहे, तो तुम्ही पाहालच व्हिडिओमध्ये पुढे. तर ही झालेली आहे आपली गोडपुरी तयार आणि सेम त्याच पिठाची आपण सेम त्याच प्रोसिजरने पोळ्या लाटून मध्ये त्याला तेल आणि पीठ लावून घडी करून परत लाटून घेणार पोळी त्याची. असं करून आपण ही पोळी तयार झाल्यानंतर ह्यामध्ये फरक फक्त खसखस टाकायची ह्याच्यावर. तर खसखस जी आहे ते असं आधी पोळीवर टाकून घ्यायचं, थोडं प्रेस करून त्याला म्हणजे ते चिटकावा पिठाला अशा प्रकारे आपण तुम्ही त्याऐवजी वरून असं थोडंसं लाटू शकता, जेणेकरून ते व्यवस्थित चिटकेल आणि तुम्ही अशा प्रकारे कापण्या बनवू शकता त्याच्या. तर ह्या ज्या आहे ट्रायंगल शेपमध्ये कापण्या आपण कट करून घेत आहोत पोळीच्या आणि हे झालेले आहेत कापण्या तयार. आणि हे आता आपण तळून घेणार आहोत. ह्या पण खूपच अशा खुसखुशीत होतात. फ्रेंड्स, आपण आणखीनही दुसरे आषाढ स्पेशल रेसिपीज आपण टाकणार आहोत, जसं की तिखट पुरी, धपाटे आणि आणखीन काही रेसिपीज. तर तुम्हाला जर ते व्हिडिओज पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माझे पुढील व्हिडिओ तुम्हाला दिसत राहतील. तर आपण जे कापण्या कट केलेल्या होत्या त्या पण आपण तेलामध्ये थोडंसं फास्ट गॅस करून आपण तळून घेणार आहोत.
ह्यांना पण आपण असं लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. हे खायला खूपच चविष्ट लागतात. तुम्ही हे चहाबरोबर खाऊ शकता. असं पावसाळ्यामध्ये क्रेविंग्ज होतात ना, त्यासाठी हे चहाबरोबर किंवा असं स्नॅक्स म्हणून लहान मुलांना तर खूप आवडतात हे गोडपुऱ्या. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा.